आपण पाहत आहात Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
आमच्या पालघरचा उपयोग हा वसाहतीसारखा आम्ही करू देणार नाही. जर रोजगाराच्या संधी या ठिकाणी तयार होतील तर त्यातला रोजगार हा भूमिपुत्रांना मिळेल. तो रोजगार आमचा आदिवासी समाज, तो रोजगार आमचा मासेमारी करणारा समाज, सगळ्या भूमिपुत्रांकरता या रोजगाराचं सृजन झालं पाहिजे. आणि म्हणूनच पहिल्या दिवशीपासनं आपण जेएनपीटी जे वाढवण बंदर तयार करताय ते आपली वाढवण बंदराची कंपनी आणि त्याच सोबत आपला कौशल्य विकास विभाग या दोघांचा करार करून मोठ्या प्रमाणात या वाढवण बंदरामुळे ज्या रोजगाराच्या संधी तयार होणार आहेत त्या संधी करता आमचे तरुण तयार असले पाहिजे, याची कौशल्य त्यांना देण्याकरता आपण मोठ्या प्रमाणात काम सुरू केलं. केवळ कौशल्य देऊन आपण थांबत नाही, त्यातल्या जसं अनेकांना रोजगार मिळेल तसे त्यातले अनेक लोक हे उद्योजक देखील बनतील आणि त्यांना उद्योग करण्याकरता, व्यवसाय करण्याकरता जो काही निधी आहे, जे काही कर्ज आहे तेही आपण उपलब्ध करून देऊ. अशा प्रकारची योजना आपण हातामध्ये घेतली. आज आपण बघितलं प्रातिनिधिक स्वरूपात काहींना आपण सर्टिफिकेट दिले, काहींना आपण चेक दिले, पण हजारो हजारो तरुणांना अशा प्रकारचं प्रशिक्षण आपण या ठिकाणी देणार आहोत. आणि मला आनंद आहे की जेएसडब्ल्यू स्टील असेल, ओनिडा असेल, सेंट गोबेन असेल, महिंद्रा अँड महिंद्रा असेल, डीडब्ल्यू एस प्रिसिजन स्टील असेल, ब्ल्यू स्टार असेल, ज्या देशातल्या सगळ्यात नामांकित कंपन्या आहेत त्यांच्यासोबत आपण करार केलेले आहेत आणि त्या करारातनं प्रशिक्षण आणि रोजगार या दोन्ही गोष्टी आपण या ठिकाणी प्राप्त करणार आहोत. मी कौशल्य विकास विभागाचं मनापासून अभिनंदन करतो. जवळपास सत्तावन्न वेगवेगळ्या कंपन्यांसोबत या पालघर जिल्ह्यातल्या आमच्या तरुणाईला काम देण्याकरता कौशल्य विकासाचे आणि अप्रेंटिसचे करार हे आमच्या कौशल्य विकास विभागाने या ठिकाणी केलेले आहेत. पण आमच्या रवींद्र चव्हाण साहेबांनी सांगितलं तेही खरं आहे, देरे हरी पलंगावरी असं करून चालत नसतं. व्यवस्था सगळ्या उभ्या करू पण त्या व्यवस्थेचा फायदा आपल्याला घ्यावा लागेल. त्यामुळे माझी विनंती आहे पालघर जिल्ह्यातल्या तरुणाईला की या संधीचा लाभ घ्या.
तुम्ही लाभ घेतला नाही तर रोजगाराकरता लोक तर लागणार आहेत आणि मग बाहेरचे लोक आले तर आपल्याला असं वाटतं भूमिपुत्रांवर अन्याय झाला. आणि म्हणून आम्ही पहिल्या दिवशीपासनं भूमिपुत्रांचं ट्रेनिंग सुरू केलं आहे. पण काही लोकांची मानसिकता अशी असते, आम्ही ट्रेनिंगही घेणार नाही आणि तरी आम्हाला रोजगार द्या, असं होत नसतं. ट्रेनिंग घ्यावंच लागतं. आणि म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे जे ट्रेनिंग या ठिकाणी आहेत, आज आपण बघा, अगदी देशातला पहिला क्रेन ऑपरेटर चा कोर्स हा पालघर जिल्ह्यामध्ये आपण सुरू केलेला आहे, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात क्रेन ऑपरेटर्स आपल्याला त्या ठिकाणी लागणार आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या कौशल्यांवर आधारित अशा प्रकारचे हे जे जॉब्स आहेत की जे सामान्यातल्या सामान्य तरुणाला मिळू शकतात, अगदी उच्च शिक्षित असण्याची आवश्यकता नाहीये, सामान्यातल्या सामान्य तरुणाला मिळू शकतात, अशा प्रकारच्या या रोजगाराच्या संधी आहेत. आणि त्याचसोबत आज आपण सी I I सोबत या जिल्ह्यातल्या तरुणांना कृत्रिम बुद्धिमत्तेत म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स मध्ये देखील ट्रेनिंग मिळालं पाहिजे याचा करार केलेला आहे. म्हणजे आपली ही जनरेशन फ्युचर रेडी असेल आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स मध्ये देखील मोठ्या प्रमाणात त्यांना त्या ठिकाणी संधी मिळेल, अशा प्रकारचा एक अतिशय चांगला कार्यक्रम आपण आयोजित केला.